छावा क्रांतिकारी सामाजिक संस्थाचे अध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांनी भीक मागून आंदोलन केले. गेले अनेक वर्ष पेण नगरपालिका यांना चार वर्षांपासून छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक व्हावं याकरता आंदोलन निवेदन देण्यात आले होते, परंतु पेण नगरपालिका यांनी फक्त आश्वासन दिले. ठेकेदाराला ठेका देऊन सुद्धा सहा महिने होऊन गेलेत, परंतु अजूनही कुठेही काम चालू केलेलं नाही. वारंवार विचारणा केली असता नगरपालिका फक्त उडवाउडवीची उत्तरं देत आहे. आज जितेंद्र ठाकूर यांनी पेणमध्ये भीक मागून जमा केलेले पैसे त्यांनी नगरपालिकेला देण्याकरिता आले होते. त्यांनी सांगितलं, जर नगरपालिकेकडे जर पैसे नसतील तर आम्ही भीक मागून जे जमा करतो त्याच्यातून छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक तयार करण्यात यावं आणि ठेकेदाराला दिलेले ठेका हा थोड्या दिवसांमध्ये संपणार आहे, तरी सुद्धा काम चालू केलेलं नाही, याची चौकशी करावी, अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा जितेंद्र ठाकूर यांनी दिलेला आहे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी पालिका प्रशासनाकडं निधी नाही आहे. कदाचित त्यांच्या तिजोरीला उंदरं घुशी लागले असतील, म्हणून आम्ही भीक मागले. ही भीक जमा केले आणि ही भीक आम्ही मान्य शिवसाहेबांना देत आहोत. आणि अजून लागली तर आम्ही अजून भीक मागू, पण महाराजांचं स्मारक उभं करून द्या, एवढीच आमची विनंती असेल त्यांना. आणि पुढच्या तेवीस तारखेला, येत्या तेवीस तारखेला मोठं इथंशी आंदोलन होणार आहे. हे आंदोलन हे महाराजांचं स्मारक उभं राहण्यासाठी त्या ठेकेदाराला काळ्या यादीमध्ये टाका, अन्यथा त्याची रिटेंडरिंग करून दुसरा ठेकेदार निवडून द्या. तुम्हाला जर नसल जमेत तर शिवसाहेब, आमची विनंती आहे की ते स्मारकाचं काम आमच्या मावल्यांच्या हातात द्या, ते आम्ही भव्य दिव्य उभं करून देऊ तुम्हाला, परत तुम्हाला सुपूर्त करू. याच्या पुढे आम्हाला तीव्र आंदोलन करायला लावू नका. आमची हीच विनंती आहे की आज ही भीक मागून आणलेली आहे आम्ही महाराजांच्या नावाने जे स्मारकासाठी भीक जमा केली आहे ती भीक तुम्हाला आम्ही देतो, पण पुढं आम्हाला पुढचं पाऊल उचलायला लावू नका आणि तीव्र आंदोलन करायला लावू नका, हीच आमची विनंती असेल.
दादा, आज तुम्ही पेणमध्ये भीक मागून एक आंदोलन केलं. छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक होण्यासाठी प्रशासनाला जाग यावा, त्याबद्दल काय सांगाल?
जय शिवराय, जय शंभूराजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी मागील चार वर्षापूर्वी येथील आदरणीय आमदार साहेब रविशेठ पाटील साहेब यांनी चौदा मे जयंती उत्सव सोहळ्याच्या दिवशी भूमिपूजन केलं होतं. चिंचपाडा शांतिनिकेतन सोसायटी येथे महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन स्वतः आमदार साहेबांच्या हस्ते झालं होतं आणि त्या कालावधीला चार वर्ष उलटून गेलेले आहे. पण आज चार वर्ष उलटूनही महाराजांच्या स्मारकाचं आज स्ट्रक्चरसुद्धा उभं राहिलेलं नाही आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या स्वराज्य अबाधित राहण्यासाठी, आपल्या रयतेसाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिले. त्यांचे हलहल करून त्यांना चाळीस दिवस मरण यातना सोसाव्या लागल्या. त्यांचे डोले काढले गेले, जीभ काढली गेली, कान कापले गेले, त्यांचे हातापायाचे तुकडे तुकडे केले आणि शेवट त्यांची चामडीसुद्धा सोलून काढली. एवढे सगळ्या मरण यातना सोसताना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मुखातनं फक्त जगदंब जगदंबच एवढं येत होतं. आणि आज पेण तालुक्याचं बघितलं तर पेण तालुक्याला खूप मोठा इतिहास आहे. स्वतः शिवाजी महाराज ज्यावेळी इकडच्या स्वारीवर यायचे त्यावेळी पेण तालुक्यामध्ये पहिले विश्रांती घ्यायचे, नंतर इथून पुढे जायचे. पण आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी पेण नगरपालिकेने जो ठेकेदार निवडलेला आहे एजे कन्स्ट्रक्शन म्हणून, त्या ठेकेदाराकडं आम्ही शिवसाहेबांशी भेटलो, त्यांना विचारणा केली का साहेब आजही चार वर्ष उलटून महाराजांचं स्मारक का होत नाही? आम्हाला इंजिनियर साहेबांनी उत्तर दिलं का ठेकेदाराकडं बरीचशी कामं आलेली आहेत आणि त्यांचं हे स्मारकाचं काम करण्यासाठी त्यांच्याकडं सध्या निधी उपलब्ध नाही आहे. जर ठेकेदाराकडं निधी उपलब्ध नाही आहे साहेब, तर मग अशा ठेकेदारांना तुम्ही कामं का देताय की हे चार वर्ष उलटूनही महाराजांचं स्मारक होत नाही आहे? हे आमच्या मावल्यांसाठी आणि महाराजांची हे अवमान आहे, एवढंच आम्हाला सांगायचं आहे.
नमस्कार, जय शिवराय. मी अभिमन्यू म्हात्रे. आज आपण पेण नगरपालिका समोर उभे आहोत. कारण आहे की आज एक भीक मागो आंदोलन छावा क्रांतीवीर संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांनी आज भीक मागो आंदोलन इथे आयोजन केलं होतं. त्याचं कारण असं होतं की गेली चार वर्ष ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं याच्यासाठी पाठपुरावा करत आहेत. माननीय आमदार आदरणीय रवींद्रजी पाटील साहेब यांनी चार वर्षापूर्वी या स्मारकाचं उद्घाटन केलं होतं, भूमिपूजन केलं होतं, परंतु आजपर्यंत ते स्मारक नगरपालिकेकडून त्याचा चौथरा रचला गेला नाही. जो ठेकेदार नेमला आहे त्याचा कार्यकाळही संपत आहे, परंतु तो दुर्लक्ष करत आहे. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे अखंड रयतेचे प्रेरणास्थान आहेत आणि अशा धर्मवीरांचे स्मारक पाहून आजच्या तरुण पिढीला त्यांचा इतिहास आठवला पाहिजे. ते स्फूर्ती आहेत. मग अशा स्फूर्तीस्थानांचं जतन केलं नाही, असे स्फूर्तिस्थान जर आपण निर्माण केले नाही तर मागचा आपल्या धर्मवीरांचा इतिहास आपल्या ह्या नवीन जनतेला, नवीन तरुणांना कसं समजेल? आपण आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर एक आपण इथलं स्मारक आहे स्वातंत्र्यवीरांचं, तेही स्मारक असं धूळ खात पडलं होतं. तिथे गर्दुल्ले वगैरे फेरीवाले वगैरे बसून ते स्मारक दिसेनाच झालं होतं. अगदी मोक्याच्या ठिकाणी मुख्य रोडा रोडवर असलेले स्मारक दिसत नाही. त्या स्मारकासाठी सुद्धा आम्ही दोन तीन वेळा किंवा काही समाजसेवकांनी ते त्याचा पाठपुरावा केला, त्याच्याबद्दल फोटो प्रसार माध्यमातून व्हिडिओ बनवून टाकले आणि ते स्मारक आज त्या स्मारकाचं काम सुरू आहे. असेच प्रेरणास्थान जर आपण जतन केले, आपल्या ह्या नवीन पिढीसमोर जर ते आणले तर नक्कीच काहीतरी चांगलं असेच कोणीतरी त्यांचा शूरवीर ह्या मा मातीत जन्माला येतील. कारण आपण पाहतोय सगळीकडे अराजकता चाल चाललेली आहे आणि वाईट घडत आहे, कारण समोर प्रेरणास्थान दिसत नाहीत. म्हणून मी विनंती करतो की छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्मारक आहे, जे चार वर्षापूर्वी ज्याचं उद्घाटन केलेलं आहे, ज्याचं भूमिपूजन केलेलं आहे, ते लवकरात लवकर पालिकेने तयार करावं. मग अशी भीक मागो अशी परिस्थिती येऊ नये. आणि जर पालिकेला तयार करायचं नसेल किंवा त्या ठेकेदाराला करायचं नसेल तर छावा क्रांतीवीर संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र ठाकूर आवाहन करत आहेत की आमच्या हातात ते काम द्या, छत्रपतींचं स्मारक आम्ही आमच्या खर्चाने बनवू, इतकी त्यांची तयारी आहे. मग ते भीक मागतील किंवा काहीही करतील. धन्यवाद. जय शिवराय.
पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.